शिर्डी लोकसभा मतदारसंघातील कोल्हार गावात उत्कर्षा रुपवते यांनी मतदारांच्या वैयक्तिक भेटीवर भर. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संपर्क कार्यालयात जाऊन मतदान करण्याची विनंती केली. रुपवते यांनी कुरडया बनवण्यासाठी महिला वर्गास केली मदत. कोल्हारच्या भेळीवर रुपवतेंनी मारला ताव. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील राहाता तालुक्यातील कोल्हार येथे वंचित बहुजन आघाडीच्या उत्कर्षा रुपवते यांनी येथील मतदारांची भेट घेऊन मतदारांना प्रेशर कुकरलाच मतदान करण्याची विनंती केली. मतदारांच्या गाठी भेटी घेत असताना अनेक ठिकाणी कुरडया करण्यात येत असल्यानं कुरडया करण्यासाठी हातभार लावला. महाविकास आघाडीचे भाऊसाहेब वाकचौरे व महायुतीचे सदाशिव लोखंडे यांनी अद्यापही मतदारांना चेहरा दाखवला नसल्यानं येथील मतदारांनी प्रथम रुपवते मतदान मागण्यासाठी आल्याने येथील व्यापारी वर्गाची रुपवते यांनी भेट घेतली असता व्यापाऱ्यांनी त्यांच्या अडचणी मांडल्या. उत्कर्षा रुपवते यांनी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संपर्क कार्यालयात भेट देऊन आपले अमूल्य मतदान मलाच करावे अशी मागणी केली. कोल्हार येथील भगवती मातेचं दर्शन करून प्रचारास सुरुवात करण्यात आली. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मता मतदारसंघातील कोल्हार येथील मतदारांची प्रत्यक्ष भेट घेऊन मतदान करण्याची विनंती केली. या मतदारसंघातील कोल्हार गावात महाविकास आघाडीचे भाऊसाहेब वाकचौरे व महायुतीचे सदाशिव लोखंडे हे अद्यापही मतदारांपर्यंत पोहोचू शकले नाही. मतदारांनी प्रेशर कुकरला मतदान करण्याचा निर्धार केला असल्याचं रुपवते यांना सांगितले. कोल्हार येथील प्रत्येक घरातून उत्कर्ष रुपवते यांना हळदी कुंकू देण्यात आलं. एका महिला मतदा मतदाराने रुपवते यांच्या जेवणाचं ताट तयार करून आणलं होतं. त्या मतदाराच्या जेवणाचा आनंद रुपवते यांनी घेतला. उत्कर्ष रुपवते यांनी मतदारांची प्रत्यक्ष भेट घेतल्यानं कोल्हार गावात मतपरिवर्तन झाल्याचं दिसत होतं. येथील व्यापारी वर्गाची भेट घेऊन मतदान करण्याची विनंती केली. यावेळी व्यापारी वर्गाने समस्या मांडल्या, त्या सोडविण्यासाठी निश्चित प्रयत्न करील असं आश्वासन रुपवते यांनी दिलं. महाविकास व महायुतीच्या उमेदवार मतदारांपर्यंत पोहोचू शकले नसल्यानं कोल्हार गावातील मतदारांनी रुपवते यांना निवडून देण्याचा संकल्प केला आहे. रुपवते यांच्या प्रचार फेरीत महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. कोल्हार येथील मतदारांच्या गाठीभेटी घेत नंतर कोल्हारची प्रसिद्ध भेळ खाण्याचा मोह आवरता आला नाही. कार्यकर्त्यांसमेत रुपवते यांनी भेळ खाण्याचा आनंद घेतला. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, अहमदनगर.
करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान सोमवार दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी, वेळ सकाळी सात ते सायंकाळी सहा पर्यंत.
त्या हिच्याकडे द्या.
सुसंस्कृत राजकारणाचा समृद्ध वारसा.
आंबाबाईच आणीन, आंबाबाई आणीन, आंबाबाई.
जरा मागा या मामा.
इकडे पहा.
वंचित बहुजन आघाडीचा
आपली निशाणी.
Pressure cooker.
सर्वसामान्याचे नेते.
आज अम, कोल्हार येथील अ, भगवती पूर्व वगैरे या सगळ्या भागामध्ये आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांसहित प्रचार करण्यासाठी आले. वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून साही विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही झंझावाती दौरे करत आहोत आणि अतिशय अ, सकारात्मक अ, प्रतिसाद आम्हाला सगळ्याच अ, समाजातून, सगळ्याच वर्गातून मिळत आहे. आजची ही जी आमची गावफेरी होती त्याच्यामध्ये सगळं मुख्य बाजारपेठ, सगळ्या वस्त्या ह्या सगळ्या आम्ही घेतलेल्या आहेत. मला वाटतं सगळी अ, बघ हां सुरुवातच आम्ही अ, मंदिराचं दर्शन घेऊन केले आणि अ, सगळीकडून हेच कळत होतं की ताई तुम्ही पहिल्यांदाच पहिलाच उमेदवार आहे की आमच्यापर्यंत पोहोचत आहात. त्यामुळे ज्या प्रकारे आम्ही हा प्रचार करत आहे निश्चित अ, लोकांचा प्रतिसाद आहे आणि आम्ही ही निवडणूक जिंकणार हे आत्मविश्वास वाटतो.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.